संपूर्ण लातूर जिल्हा प्रॉपर्टी गाडी खरेदी विक्री करा. तसेच आमच्याकडे लोन, बांधकाम, कंपाऊंडची कामे खात्रीशीर केली जातील. त्यासाठी आमचा मोबाईल नंबर 9404026940, तसेच दुसरा नंबर 8999989866. ऑफिसचा पत्ता पूजा ऑटोमोबाईलच्या समोर, महात्मा बसवेश्वर चौक, लातूर. सर्वांना नमस्कार, मी किशोर लवटे लातूरातील अर्जंट विक्रीसाठी निघालेले दोन फ्लॅट आपल्यासाठी घेऊन आलो आहे. या पहिल्या फ्लॅटचा हा हॉल, तसेच या बाजूला सेपरेट टॉयलेट बाथरूम, या ठिकाणी आपल्याला इंडियन टॉयलेट पाहायला भेटणार आहे. तसेच आपल्याला मास्टर बेडरूम मध्ये सुद्धा टॉयलेट बाथरूम अटॅच पाहायला भेटणार आहे. लातूरातील प्राईम लोकेशन मध्ये विक्रीसाठी निघालेले दोन फ्लॅट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच या फ्लॅटचा हा किचन, किचनला सुद्धा बाल्कनी देण्यात आलेली आहे. या फ्लॅटची किंमत ओनरनी 45 लाख रुपये अशी सांगितलेली आहे. आणि या फ्लॅटचं लोकेशन हे लातूरचं जे आडत लाईन आहे, या आडत लाईनच्या जवळ आपल्याला पाहायला भेटणार आहे. ही याची दुसरी पहिली बेडरूम आणि आता आपण याला लागून असलेली दुसरी मास्टर बेडरूम पाहू शकता. या मास्टर बेडरूमला बाल्कनी अटॅच आहे. तर ज्यांना लातूरच्या मार्केट यार्डच्या जवळ 2 BHK flat घ्यायचा असेल आणि ज्यांचं बजेट हे 45 लाखाच्या जवळपास असेल, तर त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवरती संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर 9404026940, तसेच दुसरा नंबर 8999989866. तर अशा प्रकारे हा 2 BHK flat लातूरच्या मार्केट यार्डच्या जवळ आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर आता आपण दुसरा फ्लॅट पाहणार आहोत. हा दुसरा फ्लॅट आहे. या फ्लॅटचा हा हॉल, हॉल पाहिल्यानंतर या ठिकाणी आपण ही किचन पाहू शकता.
6 इंचीमध्ये बांधकाम आहे सर. 6 इंचीमध्ये वाळूचं बांधकाम आहे.
हा पण 2 BHK फ्लॅट आहे आणि याला मास्टर बेडरूम मध्ये टॉयलेट बाथरूम अटॅच आणि सेपरेट टॉयलेट बाथरूम अटॅच याही फ्लॅटला आपल्याला पाहायला भेटणार आहे.
बांधकाम स्ट्रॉंग आहे. बांधकामाला बोलायचं काम नाही.
आणि या फ्लॅटचं लोकेशन हे राजीव गांधी चौकाच्या जवळ आपल्याला पाहायला भेटणार आहे. ज्यांना औसा रोड राजीव गांधी चौकाच्या जवळ 2 BHK flat घ्यायचा असेल आणि ज्यांचं बजेट हे 38 लाखाच्या जवळ असेल, तर त्यांनी संपर्क करा. याही बेडरूमला आपल्याला बाल्कनी पाहायला भेटणार आहे आणि याच्या बाजूला मास्टर बेडरूम आहे. या ठिकाणी सुद्धा टॉयलेट बाथरूम अटॅच पाहायला भेटणार आहे. तर ज्या ग्राहकांचे बजेट हे 38 लाखाच्या जवळपास असेल आणि ज्यांना राजीव गांधी चौक औसा रोडच्या जवळ 2 BHK flat घ्यायचा असेल, तर त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवरती संपर्क करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. जय हिंद, वंदे मातरम.